आपल्या समोर एक चित्रातला प्रश्न आहे. काय म्हटलंय? तराजू आणि बॅलन्स बरोबर दाखवलाय, म्हणजे दोन्हीकडे सारखंच वजन आहे. आणि मग या दोन टोपल्यांमध्ये काही चेंडू ठेवले, काही मोठे दिसत आहेत, काही छोटे. मग यांचा विचार करून त्या छोट्या चेंडूचं वजन किती असेल सांगायचं. म्हणजे बघा हा, इथं मोठ्या चेंडूचं वजन पंचेचाळीस दिलंय, पण नीट बारीक पाहताना ऑब्झर्वेशन करून विचार केला तर कळतं हे दोन पंचेचाळीस पंचेचाळीस आहेत. म्हणजे या ठिकाणी या दोन मोठ्या चेंडूचं वजन किती होणार आहे? नव्वद. छान. मग या नव्वद सोबत काही छोटे चेंडू आहेत, ते किती आहेत? चार जण. हे बघा, एक, दोन, तीन, चार छोटे. तेच चार जण डावीकडे आहेत, त्याला आपण कमी करूयात. म्हणजे जर मी असं म्हटलं एक, दोन, तीन, चार जण कमी झाले, म्हणजे सेम वजन मी दोन्हीकडनं कमी केलं. हे दोन्हीकडून दोन्हीकडून चार चार काढले तर आता इथे छोटे किती उरतात ते मोजूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सहा छोटे चेंडू आहेत, त्यांचं वजन बरोबरीत आहे उजवीकडे नव्वदच्या. सहा चेंडू बरोबर नव्वद जे त्यांचं वजन झालंय, ग्रॅम म्हणत असाल तर ग्रॅम, नाही तर किलोग्रॅम. मग जर हे सहा बरोबरीत नव्वद आहेत तर आमच्या एकचं किंमत काय असणार आहे? आपण असं लिहितो, सहा चेंडू जर नव्वद त्यांचं वजन होतं, नव्वद ग्रॅम लिहिलं असेल तर तर एका चेंडूचं वजन किती? वजन किती? मग काय करणार? तिरकस गुणाकार, नव्वद गुणिले एक भागिले सहा. सहा एक सहा, सहा एक सहा झाले, उरले तिथे तीन, तिथे दिसतं तीस, सहा पंचे तीस, मग पंधरा एक पंधरा, म्हणजे पंधरा ग्रॅम हे प्रत्येक चेंडूचं वजन बनतं. तर समीकरणाची मांडणी म्हणजे बॅलन्सिंग दाखवणं आणि कोड्याच्या रूपातनं चित्रातून आपल्याला हा प्रश्न मिळाला होता, जिथे आम्हाला छोट्या चेंडूचं वजन काढायचं होतं. ते वजनही आपण काढू शकलो. कसं काढलं लक्षात घ्या. आणि अशा चित्रातून विचारलेले प्रश्न देखील आपल्याला समजले पाहिजेत. विविध स्पर्धा परीक्षांमध्ये हे आपल्याला कामाला येतात. ठीक आहे.